या ठिकाणी एक गोष्ट आपल्याला सांगितली पाहिजे की तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना लोकांची सेवा केली पाहिजे, लोकांचे ज्या काही अडचणी आहेत त्या सोडवल्या पाहिजे, त्यांना संकटाच्या वेळी धावून गेलं पाहिजे. हे काम गावित परिवार करत आहे आणि त्याच्यामुळे त्यांना भीती वाटते आहे आणि भीती वाटते म्हणून आपण सर्व एक हो, गावित परिवाराला दूर करू. पण शेवटी जनता जनार्दन हीच ठरवते कोणाला कुठे उभं करायचं, कुठे काय नाही. जनतेला माहीत आहे की गावित परिवारच आपल्याला अडचणीच्या धावून येतो, आपल्याला मदत करतो आणि त्यामुळे निश्चितपणानं या जे काही बोलत असतील विरोधक त्या बोलण्याकडे मला वाटतं लक्ष देण्यासारखी वस्तुस्थिती नाही. मोदी साहेबांना पंतप्रधान म्हणून 11 वर्ष होत आहेत. 11 वर्षामध्ये प्रामुख्यानं मोदी साहेबांनी एक सर्वांगीण देशाच्या विकासाच्या दृष्टीने त्यांनी पावलं उचलली. त्याच्यामध्ये सर्वात पहिले त्यांनी अंत्योदय या वर्गाकडे त्यांनी लक्ष दिलं. मूलभूत गरजा होत्या, त्यांना त्याची गरज होती, ते देण्याचा त्यांनी प्रयत्न केला. दुसऱ्या बाजूला आपला भारत देश स्वयंपूर्ण व्हावा म्हणून त्याच्यासाठी स्किलसारखे प्रयोग केले. लोकांमध्ये वेगवेगळं स्किल आहे त्याचा उपयोग करून घ्यायचा, त्यांचे स्किल व्यवस्थित सुधारून द्यायचे आणि त्यांना ह्या स्किलच्या माध्यमातून स्वदेशी वस्तू तयार करण्याचं काम देशामध्ये सर्वात मोठ्या प्रमाणामध्ये सुरू केलं, जेणेकरून ह्या योजना सुरू झाल्या तर भारत स्वयंपूर्ण होईल या दृष्टीने लक्ष घातलं. तिसरं, मोदी साहेबांनी इन्फ्रास्ट्रक्चर चांगल्या रीतीने डेव्हलप झाले पाहिजे म्हणून त्याच्यासाठी इंटरनेटच्या सुविधा वाढवल्या, डिजिटल चे मोठ्या प्रमाणामध्ये उपाययोजना केल्या आणि दुसऱ्या बाजूला रस्ते असतील, रोडवेज आहे, एअरवेज आहे, यांना प्राधान्य देऊन मोठ्या प्रमाणामध्ये विमानतळं बांधली, त्याच्यासाठी विमानांची सोय केली. त्याचबरोबर वंदे भारतसारख्या ट्रेन सुरू केल्या ज्या स्वतः आपल्या देशामध्ये पूर्ण केल्या. तर मदत करू लागली तर, नाहीतर काही गरज नाही. हां, आता 132 केव्हीचं नवापूरला आम्ही मदत केलीच की नाही?
तेव्हा विकासाच्या बाबतीमध्ये आपल्याला विरोध नाही. हा, तो विकास करत असेल ना, परिणाम आमच्यावर होत असेल ना, तरी काय फरक पडत नाही. पॉलिटिकली आमच्यावर आम्ही तर डेव्हलपमेंट सर्वीकडेच करतो. यांना कधी तर दाबायचं असतं तर आतापर्यंत दाबून मोकळं झालो असतो, पण मी तो विचार करत नाही. लोकांचं बघा, लोकांचं विचार करायचा आपण. त्या पुढाऱ्यांचा विचार करण्यात काय अर्थ नाही. पुढारी काय आहे, त्या बोक्यासारखं कुठे बी उडी मारलं तरी तो तसाच असतो, तसं फरक पडत नाही.
माजी आमदार चंद्रकांत, सॉरी, आमदार चंद्रकांत रघुवंशींनी मागे 2-3 महिन्यापूर्वी
अरे माझी म्हटला बरोबर म्हटला.
चंद्रकांत रघुवंशींनी एक मेळाव्यात असं म्हटलं होतं की ज्या नगरपालिका निवडणुका होतील त्यात आम्ही तळोदा, शहादा, नवापूर इथं महायुतीने लढू, पण नंदुरबारमध्ये स्वबळावर लढू, इथं महायुती धर्म पाळला जाणार नाही, असं त्यांचा एक संकेत होता.
हा, अरे मीच पहिल्याने बोलतो, तो काय युती युती करतोय. काल मी म्हटला वरून जर सांगितलं तर युती करू. कशाला सांगायचं? बोलायचं दम असेल तर दम बोललो ना. हा, दमाने बोललं पाहिजे. असं काय टुटू पुटू सांगितलं तर युती करू, सांगितलं नाही सांगितलं तरी.
बाळाच निघावं.
हा अरे
नगरपालिका वरचे नेते सांगतायत की एकत्र लढवायच्या
तर कशा पद्धतीने?
ते नेहमी सांगतात ना, पण त्याच्यात
आणि पण स्थानिक राजकारण पाहिलं तर ते असं आहे, आपण जे आता बोलले तर मग कसं ते एकत्र कसं लढणार?
हे बघा, एक गोष्ट लक्षात घ्या, ही काय सर्वेकडे राजकीय परिस्थिती तशी नसते. नेत्यांशी बोलून चालून सर्व निर्णय होतात आणि नेत्यांना कुठे काय चालू आहे याची माहिती असते. ते प्रयत्न करतात, पण सर्व इलेक्शन एकत्रित होऊ शकतील हेही सांगणं कठीण आहे, नाही होणार हे बी सांगणं कठीण आहे. पण मी सांगितले तुम्हाला माझी भूमिका, आलं लक्षात? तर कारण आमचे मागचे अनुभव चांगले नाही, ते अनुभव आम्ही पक्षश्रेष्ठींना सांगणार आणि पक्षश्रेष्ठींना माहीत आहे आम्ही सांगण्यापेक्षा, आलं लक्षात? त्याच्यामुळे जो काय होईल तो निर्णय योग्यच होईल, तुम्ही काय काळजी करू नका.
हा प्रश्न राजेश पाडवी साहेबांनी जेव्हा प्रेस कॉन्फरन्स घेतली तिथं विचारला गेला की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तुम्ही कसं घेणार, तर त्यांनी सांगितलं की आम्ही महायुतीमध्येच घेणार. मग आमच्या एका मित्राने त्यांना प्रश्न केला की गावित साहेब सांगतात की आम्ही स्वतंत्र लढू, तर ते त्यांचे निर्णय घेतील म्हणे, पण आम्हाला पक्ष आदेश जे होईल ते आम्ही महायुती
त्यांचं वैयक्तिक मत आहे, त्यांचं वैयक्तिक मत असतं.
हो ना, पक्ष आदेश होईल तेच ना, पक्ष आदेश होईल तेच.
म्हणून.
असे आदेश होत असतात, ते आपण पाळायचे असतात.